सांगली जिल्ह्यातील राजकारण सध्या मोठ्या उलथापालथीतून जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यापासूनच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यात आपली ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. मात्र सांगली जिल्हा हा sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांचा बालेकिल्ला मानला जात असल्याने तिथे अजित पवार यांना फारसं यश मिळत नव्हतं. पण अखेर जयंत पाटलांच्या डोळ्यासमोरून तीन माजी आमदारांसह अनेक मातब्बर नेते थेट अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाले आणि जिल्ह्याच्या राजकारणाला नवी कलाटणी मिळाली आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. सांगलीतील Shivajirao Naik, Vilasrao Jagtap आणि Rajendra Deshmukh या तीन माजी आमदारांसह जिल्हा परिषदेचे माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील, योगेश येसुगडे यांच्यासारख्या प्रभावी नेत्यांनी अलीकडेच अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या सर्व नेत्यांचा एक काळ जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेला होता. त्यामुळे त्यांनी पक्ष सोडू नये म्हणून जयंतरावांनी अखेरच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले. जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील यांच्या माध्यमातून चर्चेसाठी निमंत्रणही दिलं गेलं. मात्र या नेत्यांनी जयंतरावांचा निरोप थेट धुडकावून लावत घड्याळाचे चिन्ह स्वीकारलं आहे. या सर्व नेत्यांपैकी काही जण महायुतीत होते, मात्र भाजपमध्ये अस्वस्थ होते. त्यामुळेच त्यांनी दुसऱ्या पर्यायाचा विचार केला आणि अजित पवारांच्या गटात सामील होण्याचा निर्णय घेतला. सांगली जिल्ह्यात अजित पवार यांना यापूर्वी मोठं नेतृत्व मिळालं नव्हतं, परंतु आता या नेत्यांच्या प्रवेशामुळे त्यांच्या गटाला बळ मिळालं आहे. या हालचालींमागे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांचा मोठा वाटा आहे. त्यांनी पडद्याआडून सूत्र हलवत या नेत्यांना पक्षात आणण्यासाठी समन्वय केला आणि सांगली जिल्ह्यात अजूनही काही मोठ्या नावांचे प्रवेश अपेक्षित असल्याची माहिती दिली. याच घडामोडींच्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेसने तिकीट नाकारल्यामुळे बंडखोरी करणाऱ्या जयश्री पाटील यांचाही अजित पवार गटात प्रवेश होण्याची शक्यता आहे. त्यांना काँग्रेसने निलंबित केलं असून त्यांच्या समर्थकांनी सत्तेत सहभागी होण्याचा दबाव टाकला आहे. काहींचं मत भाजपमध्ये जाण्याचं आहे, मात्र जयश्री पाटील यांनी अजून निर्णय घेतलेला नाही. मात्र त्या अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. जयंतराव पाटील यांनी त्यांच्या नाराजीचा समाचार घेत जयश्री पाटलांशी संपर्क करून चर्चा केली आहे. पण अजित पवार गटाचेही नेते त्यांच्याशी सक्रिय संपर्कात आहेत. त्यामुळे त्या कुठल्या पक्षात जातात हे पाहणं अत्यंत औत्सुक्याचं ठरणार आहे. Vilasrao Jagtap यांनी नुकत्याच जतमधील एका कार्यक्रमात जयंतराव पाटलांना आवाहन केलं होतं की भाजप विरोधात एकजूट व्हा आणि जिल्ह्याचं नेतृत्व पुन्हा एकदा हातात घ्या. त्यांनी जयंत पाटील, विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी एकत्र येऊन काम करावं असा सल्लाही दिला होता. मात्र जयंतराव पाटील यांनी या सूचनेकडे दुर्लक्ष केल्यामुळे नाराज नेत्यांनी घड्याळाचं चिन्ह स्वीकारण्याचा निर्णय घेतला.
सांगली जिल्ह्यातील राजकारणात आता मोठे परिवर्तन झाले आहे. जयंतराव पाटील यांना त्यांच्या बालेकिल्ल्यावरून मोठा झटका बसला आहे. एकेकाळी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे नेते आता थेट त्यांच्या विरोधात गेले आहेत. हे फक्त वैयक्तिक पातळीवरच नाही, तर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी देखील गंभीर संकेत देणारे आहे. या घटनेमुळे sharad pawar गट आणि जयंत पाटील यांच्या रणनीतीत मोठे बदल करावे लागणार आहेत. जिल्ह्यात पक्षाची पुन्हा नव्याने बांधणी करावी लागेल. युवा नेत्यांना पुढे आणून गटबाजी कमी करावी लागेल, अन्यथा अजित पवार गट आणखी नेत्यांना आपल्या बाजूने खेचू नये यात शंका नाही. शेवटी एक गोष्ट मात्र स्पष्ट होते, सांगलीतील राजकारण आता एका नव्या पर्वात प्रवेश करत आहे. जयंतरावांसमोर नव्या पिढीचा विश्वास जिंकण्याचं मोठं आव्हान आहे, तर अजित पवार गट सत्तेच्या समीकरणांमध्ये स्थान मिळवण्यासाठी सज्ज होत आहे आणि येणारे काही आठवडे सांगलीच्या राजकीय भवितव्याला दिशा देणारे ठरणार आहेत. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.